नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आपण TCSने विचारलेले अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता आहे? तर शुद्ध शब्द असणार आहे जीवघेणा. कशा पद्धतीने लिहिलेला आहे? जीला दुसरी वेलांटी आहे, जीवघेणा. यानंतर पुढील प्रश्न आहे, आरोग्य या शब्दासाठी समानार्थी असलेला शब्द ओळखा. तर आरोग्य या शब्दासाठी समानार्थी असलेला शब्द आहे निरोगीपणा. यानंतर बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. तर बोलल्याप्रमाणे कृती करणाऱ्यास मान द्यावा, म्हणजे जो बोलतो तसं वागतो त्याची काय वंदावी पाऊले असं म्हटलेलं आहे. बोलल्याप्रमाणे कृती करणाऱ्यासाठी मान द्यावा असा या म्हणीचा योग्य अर्थ आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, शांती शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द असलेला अचूक पर्याय निवडा. तर शांती शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता असणार आहे? क्षोभ असणार आहे. यानंतर जिवंत असेपर्यंत या शब्दसमूहासाठी योग्य शब्दाची निवड करा. तर जिवंत असेपर्यंत म्हणजेच काय? आजन्म. प्रयोग ओळखा. राजाने राजवाडा बांधला हे वाक्य आहे. तर याचा प्रयोग कोणता असणार आहे? कर्मणी प्रयोग असणार आहे. बांधणारा कोण आहे? राजा आहे. राजा हा वाक्यातील कर्ता आहे. कर्त्याला प्रत्यय लागलेला आहे म्हणजे कर्तरी प्रयोग होणार नाही. काय बांधला? राजवाडा बांधला. राजवाडा हे वाक्यातील कर्म आहे, कर्माला प्रत्यय नाही. तसेच कर्माप्रमाणे क्रियापदामध्ये बदल होत असतो तेव्हा तिथे कोणता प्रयोग होत असतो? कर्मणी प्रयोग होत असतो. ऑप्शन नंबर 4 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, उचल्या हे कोणाचे आत्मचरित्र आहे? तर उचल्या हे लक्ष्मण गायकवाड यांचे आहे. लक्ष्मण माने यांचं कोणतं आहे? तर ते आहे उपरा. दया पवार यांचं बलुत हे देखील परीक्षेला भरपूर वेळा विचारण्यात आलेलं आहे. तर आनंद पवार यांची झोंबी ही कादंबरी लक्षात ठेवा, आनंद यादव सॉरी. यानंतर पुढील प्रश्न आहे, योजना चांगल्या असतात पण तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर हे संयुक्त वाक्य आहे. आता संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, केवल वाक्य हे काय थोडंसं आपण समजून घेऊया. या ठिकाणी तुमचा थोडा वेळ घेते मी. अर्थावरून पडणारे आणि विधानावरून पडणारे वाक्याचे जे प्रकार असतात, वाक्याचे प्रकार दोन वाक्याचे प्रकार पडतात, त्यामध्ये असतात अर्थावरून, दुसरे असतात विधानावरून. मग अर्थावरून पडणाऱ्या प्रकारामध्ये येतं प्रश्नार्थी वाक्य, उद्गारवाचक वाक्य, होकारार्थी वाक्य आणि नकारार्थी वाक्य. तर विधानावरून पडणाऱ्या वाक्याच्या प्रकारामध्ये केवल वाक्य येतं, संयुक्त वाक्य येतं आणि मिश्र वाक्य येतं, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी संयुक्त वाक्य दिलेलं आहे. आपण संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्याबद्दल थोडी माहिती घेऊया, कारण केवल वाक्य हे साधं वाक्य असतं, एकच उद्देश आणि एकच विधेय असतं. उद्देश म्हणजे काय तर कर्ता आणि विधेय म्हणजे काय तर क्रियापद. या ठिकाणी मग संयुक्त वाक्य कसं ओळखायचं, तर संयुक्त वाक्य जे असतं ते प्रधानत्व सूचक गौण प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययानं जोडलेलं असतं. आणि प्रधानत्व सूचकमध्ये कोणते कोणते येतात तर समुच्चयबोधक एक येतं, त्यानंतर येतं विकल्पबोधक, त्यानंतर येतं न्यूनत्वबोधक आणि 4 नंबरला येतं परिणामबोधक. मग समुच्चयबोधकमध्ये आणि वचा वापर होतो, आणि वचा. विकल्पमध्ये अथवा, किंवा, वा. न्यूनत्वामध्ये पण, परंतु, तर परिणाममध्ये म्हणून आणि सबब. प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी संयुक्त वाक्य हे जोडलेलं असतं. दोन्ही वाक्य हे अर्थपूर्ण असतात, योजना चांगल्या असतात, तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत. दोन्ही वाक्य जे असतात ते अर्थपूर्ण असतात आणि ते प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेले असतात. त्या ठिकाणी पण आलेलं आहे, पण हे काय आहे, न्यूनत्व बोधक आहे. मिश्र वाक्याबद्दल थोडी माहिती घेऊया. मिश्र वाक्य ओळखत असताना मिश्र वाक्य जे असतं ते गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेलं असतं. मग गौणत्व सूचकमध्ये 4 प्रकार पडतात. एक असतं स्वरूपबोधक, त्यानंतर असतं कारण, त्यानंतर असतं उद्देशबोधक आणि 4 नंबरला असतं संकेतबोधक. स्वरूपमध्ये काय असतं की, म्हणून, म्हणजे 1 रुपया म्हणजे 100 पैसे अशा प्रकारचं वाक्य असतं. कारणमध्ये का की, कारण की अशा प्रकारचे शब्द असतात. उद्देशमध्ये म्हणून असतं, यास्तव असतं. तर संकेतबोधकमध्ये जर तर यांचा वापर केला जातो. आणि लक्षात ठेवा, मिश्र वाक्य हे जे दोन वाक्य असतात ते एकमेकावरती अवलंबून असतात. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. क्रियापदाच्या अर्थावरून वाक्याचा प्रकार ओळखा. तुम्ही आलात तर मी सुद्धा तुमच्या घरी येईल. आता या ठिकाणी क्रियापदाच्या अर्थावरून 4 प्रकार पडतात, ते लक्षात घ्या. पहिलं आहे स्वार्थ, त्यानंतर आहे आज्ञार्थ, त्यानंतर आहे विध्यर्थ आणि 4 नंबरचा आहे संकेतार्थ. स्वार्थ वाक्यामध्ये फक्त काळाचा बोध होत असतो. काय होत असतं? फक्त काळाचा बोध होत असतो, त्याला आपण स्वार्थ वाक्य म्हणतो. आणि विधानार्थी वाक्य हे आहे ते स्वार्थ वाक्यामध्ये येत असतं. तर आज्ञार्थी वाक्यामध्ये विनंती, उपदेश, सल्ला दिला जातो, प्रार्थना केली जाते, आशीर्वाद दिला जातो. तर विध्यर्थ वाक्यामध्ये इच्छा, शक्यता, योग्यता, लायकी या प्रकारचा असते. संकेतार्थमध्ये जर आणि तर, हे लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, एक होता कारवर या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? तर एक होता कारवर या पुस्तकाच्या लेखिका आहेत वीणा गवाणकर. इंदिरा संत यांच्याबद्दल माहिती घ्यायची झाली तर त्यांचं साहित्य आहे शेला, मेंदी, मृगजळ, रंगबावरी, बाहुल्या आणि सर्वात महत्त्वाचं गर्भरेशीम. याला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे, हे लक्षात ठेवा, गर्भरेशीम. यानंतर जे चौथ्या नंबरचं ऑप्शन आहे ते आहे शांता शेळके यांचं. शांता शेळके यांच्याबद्दल सांगायचं झालं तर एक गाणे चुलीचे, कविता 20व्या शतकाची कविता स्मरणातल्या कळ्यांचे दिवस आणि फुलांच्या राती हे त्यांचं साहित्य आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, काळाभोर, श्यामसुंदर, लाल भडक, पांढरा शुभ्र ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? तर ही विशेषण उभयपद कर्मधारय या समासाची उदाहरणे आहेत. हे कसं ओळखायचं? तर या सामासिक शब्दातील पहिले पद जे असते ते विशेषण असते. जसे की तर काळा, तर श्यामसुंदर, लाल भडक, पांढरा शुभ्र, म्हणजे पहिले पद विशेषण असते, यावरून तुम्ही हे ओळखू शकता. दुसरे पद जर विशेषण असेल तर त्याला उत्तरपद विशेषण असं देखील म्हटलं जातं, हे देखील लक्षात ठेवा. आणि उभयपद विशेषण हा एक प्रकार आहे, उभयपद विशेषण. तर यामध्ये दोन्ही विशेषणे असतात. उभयपद मध्ये काय, दोन्ही विशेषणे असतात. काळा सावळा, काळा कुट्ट, लाल भडक, पांढरा शुभ्र, म्हणजे विशेषण उभयपद, विशेषण उभयपद याच्यामध्ये काय दोन्ही जी पदं आहेत ते दोन्ही काय असणार आहेत? विशेषणे. श्याम सुंदर, लाल भडक, पांढरा शुभ्र ही दोन्ही जी काय आहेत? उभयपद आहेत, उभयपद विशेषणे आहेत. पूर्वपद विशेषणामध्ये मी तुम्हाला काय सांगितलं की पहिले पद असते, म्हणजे काळा भोर हे पहिलं पद, या ठिकाणी भोर नाही येणार, मग काळा मुलगा अशा प्रकारचं येईल पूर्वपद. उत्तरपद म्हणल्यानंतर दुसऱ्या नंबरचं, जसं की मुलगी सुंदर म्हणजे दुसऱ्या नंबरचं येणार उत्तरपदमध्ये, सुरुवातीला असेल तर पूर्वपद आणि उभयपद म्हणलं तर दोन्ही. मग यामध्ये जी उदाहरणं आहेत ती उदाहरणं कशाची आहेत? विशेषण उभयपदची आहेत. आणखी काही उदाहरणं, हिरवीगार, हिरवीगार दोन्ही विशेषणे, पिवळा धमक हे याच्यामध्येच येतात, हे देखील लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील वाक्यातील भावे प्रयोगाचे वाक्य ओळखा. तर भावे प्रयोगाचे वाक्य असणार आहे त्याने आता देवळात जावे, ऑप्शन नंबर 3. यानंतर पुढील प्रश्न असणार आहे, मला चहा आवडत नाही या वाक्यातील अर्थानुरूप वाक्यप्रकार ओळखा. तर हे नकारार्थी वाक्य आहे, वाक्य वाचल्यानंतरच तुमच्या लक्षात येईल. हार्डवेअर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असलेला अचूक पर्याय निवडा. तर हार्डवेअरच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? सलोखा येणार आहे. नाकी नऊ येणे वाक्यात उपयोग करा. तर नाकी नऊ येणे कर्जबाजारी झाल्याने संपतरावांच्या नाकी नऊ आले, हा योग्य वाक्यात उपयोग असणार आहे. निर्दोष शब्द ओळखा. भाऊबंदकी, निर्दोष म्हणजे काय? योग्य लिहिण्यात आलेला शुद्ध शब्द म्हणतो आपण त्याला थोडक्यात, हा असा येणार आहे भाऊबंदकी. यानंतर फकीरा ही कादंबरी कोणाची आहे? तर तुम्हा सर्वांनाच माहिती असेल ही कादंबरी कोणाची आहे. तर ही कादंबरी आहे अण्णाभाऊ साठे यांची. या ठिकाणी अण्णासाहेब कर्वे हे एक नाव आहे. तर अण्णासाहेब कर्वे जे आहेत त्यांच्याबद्दल मराठीमध्ये त्यांचं एक आत्मवृत्त आणि इंग्लिशमध्ये लुकिंग बॅक, लुकिंग बॅक हे लक्षात ठेवा. लक्ष्मण मानेचा आपण आत्ताच पाहिलेला आहे. उपरा उचल्या लक्ष्मण गायकवाड यांचा आहे.
फ. मु. शिंदे या ठिकाणी 2 नंबर ऑप्शनमध्ये आहेत. यांचं जर पूर्ण नाव विचारलं तर ते येणार आहे फकीरराव मुंजाजी शिंदे. फकीरराव मुंजाजी शिंदे हे यांचं पूर्ण नाव येणार आहे. आणि यांचं जे साहित्य असणार आहे फ. मु. शिंदे यांचं, ते आपण पाहूया. तर त्यांचं साहित्य असणार आहे अवशेष, आई आणि इतर कविता, आई आणि इतर कविता, आदिम, आयुष्य वेचताना, आयुष्य वेचताना, कबंध, कालमान आणि गाथा. हे लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, दानादान होणे या वाक्याचा दानादान होणे याचा वाक्यात उपयोग करा असं म्हटलेलं आहे. पानिपतच्या युद्धात मराठी सैन्याची दानादान झाली हे याचा योग्य वाक्यात उपयोग असणार आहे. डोंगरा एवढी हाव आणि तिळा एवढी धाव या म्हणीचा योग्य पर्याय कोणता? तर महत्वाकांक्षा मोठी पण ती पूर्ण करण्याची कुवत नसणे, म्हणजेच काय, डोंगरा एवढी हाव आणि तिळा एवढी धाव. पैसा तर भरपूर हवा असतो पण त्यासाठी कष्ट करण्याची तयारी नसते, असं देखील आपण या ठिकाणी म्हणू शकतो. यानंतर पुढील प्रश्न आहे, हा परत एकदा विचारण्यात आलेला आहे. मला वाटतं आतापर्यंत 3 पेपरमध्ये हा प्रश्न दिसलेला आहे. वायस या शब्दाचा समानार्थी अचूक शब्द निवडा, तर कोणता असणार आहे? कावळा, त्याला काक असं देखील म्हटलं जातं. यानंतर पुढील प्रश्न आहे, चिटपाखरू नसणे वाक्यात उपयोग करा. तर समारंभाची वेळ टळून गेली तरी सभागृहामध्ये चिटपाखरू नव्हते, म्हणजे कोणीच नव्हतं. यानंतर गावोगाव या समासाचा प्रकार ओळखा. समासावरती सर्वात जास्त प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. या ठिकाणी गावोगाव हा शब्द देण्यात आलेला आहे. अव्ययीभाव समास ओळखत असताना अव्ययीभाव समासामध्ये जे उपसर्ग लागलेले असतात ते जे संस्कृत उपसर्ग काही लागलेले असतात, त्याच्यामध्ये यथा आहे, आ आहे आणि प्रति आहे. यथा, यथाशक्ती, यथाविधी, आपासून काय आजन्म, आमरण, अखंड, प्रतिपासून प्रतिवर्ष, प्रतिक्षण, प्रतिदिन. त्यानंतर अरबी आणि फारसी उपसर्ग पण लागलेले असतात, ते असतात हर, दर, बे, बिन आणि गैर. दररोज, दर साल, दरमहा, दर शेकडा, हर रोज, हर दिन, हर घडी, हर साल, बेशक, बेईमान, बेजबाबदार, बिनचे बिनधास्त, बिनतक्रार, बिनपगारी, बिनचूक आणि गैरचे गैरहजर, गैरशिस्त, गैरवर्तन, गैरसमज हे लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर मराठी शब्दाची द्विरुक्ती होऊन देखील अव्ययीभाव समास होतो. जसं की गावोगाव आहे, गावोगाव आहे, घरोघरी आहे. म्हणजे मराठी शब्दाची पुनरावृत्ती होऊन देखील अव्ययीभाव समास होत असतो. द्विगु समासामध्ये पहिले पद हे संख्या विशेषण असते. द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची असतात, तर बहुव्रीही समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची नसून दुसरेच पद महत्त्वाचे असते, म्हणजे इतर तिसरेच कोणते तरी पद महत्त्वाचे असते. विरुद्धार्थी शब्द लिहा. नगर, नगर म्हणजे याला आपण शहर म्हणू शकतो, समानार्थी शब्द. तर याच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? ग्राम येणार आहे. शहर हा याचा समानार्थी शब्द आहे, अनगर तर येणारच नाही. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी अर्थदृष्ट्या व व्याकरणदृष्ट्या बरोबर शुद्ध शब्द ओळखा. शुद्ध शब्द विचारलेला आहे, कोणता असणार आहे? देहातून, तला दुसरा उकार आहे या ठिकाणी लक्षात घ्या. यानंतर आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न असणार आहे, कपाळ मोक्ष होणे या वाक्यप्रचाराचा अचूक अर्थ सांगा. तर कपाळ मोक्ष होणे म्हणजेच काय? मृत्यू होणे. अशा प्रकारे आज आपण 25 प्रश्न पाहिलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.